आज करायचे आपल्याला कुळदाचे शिंगोळे. कुळदाचे पीठ आहे, त्याचे ते साहित्य लसूण घेतला, मिरच्या, शेंगदाणे, मीठ, जिरं, कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यामध्ये पण वाटून घेऊ. सगळं कुळदाचं पीठ घेतलं आहे दोन वाट्या, शेंगदाणे, कोथिंबीर वाटण काढून आपलं मस्त वाटण तयार झालं आहे. त्या पिठामध्ये काढून घेऊ मळायला. काही वाटण फोडणीला ठेवायचे. मीठ, जिरं. चला पीठ काढून घेऊ आता आपण. इथं पोळीला कसं मळतं तसा गोळा करून घेऊ पिठाचा. चला पीठ मळून घेऊ सगळं. मळून झालं आहे पा आपल्या आपल्याला त्याचे ना असे गोळे हे करायचे आहे. आणि पहिले चला नंतर आपण शेंगोळे वळून घेऊ कुळदाची जिलेबी. त्याच्यासाठी हे वाटून उरलं होतं ना, हळद, जिरं आणि मसाला आपला तळून घेऊ तेलामध्ये. चला पॅन तापत ठेवला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊ, फोडणी देऊन घेऊ. पाणीला उकळी येऊन यायचं आपले ते वळून जाते. मीठ पिठात टाकेले, रशीला बी मीठ टाकून घेऊ, ते हलवून घेऊ आपण. त्याच्यात एका साईडला पाणी गरम करत ठेवले, ते पाणी टाकून घेऊ. चला पाणी आपली रशी चांगली उकळून घेऊ. त्याबरोबर आपण हे शेंगोळे वळून घ्यायचे आपल्याला सगळे. हे पहा एवढं पीठ घेतलं आहे, हे आता सगळे वळून घेते मी. रशी उकळी आली तर त्याच्यात टाकून घ्यायची. बारीकच वळायचे, कारण की ते शिजल्या जातं, जाड वळले तर ते शिजल्या जात नाही. चला असे छोटे छोटेच वळते मी, कोणी मोठे बी करू शकता तुमच्या अंदाजे. चला सगळे वळून घेऊ आता आपण. कुळदाचे शिंगोळे वळून झाले. चला आपली रशी उकळती आहे, रशीमध्ये हे सगळं टाकून घेऊ. असे मोकळे मोकळे टाका. रशी उकळतीच पाहिजे, गार रशीमध्ये नका टाकू.
चमच्याच्या दांडीच्या सहाय्याने हलवा, मोडणार नाही म्हणून. उकळी होती शिंगोळे टाकल्यामुळे गार झाली ती. चला आता मस्त उकळून देऊ. आता आपण उकळी आले, हे पहा मस्त थोडेसे हलवून घेऊ आपण, खालीवर करू. जसं जसं शिजत जातं तसं तसं घट्ट होत जातं. हे हलक्या हाताने हलवायचं. चला याच्यावर झाकण ठेवून या, मंद गॅसवर उकळून घेऊ आता आपण, चांगले शिजून देऊ. चला कुळदाची जिलेबी शिजली का नाही पुन्हा एकदा चेक करून बघू. मस्त रशी बी छान झाली, घट्ट आळं सुटलं आहे त्याला. शिजले का नाही चेक करू आपण, काट्याच्या सहाय्याच्या चमच्याने चेक करून बघू. मध्ये जातोय म्हणजे शिजले. चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान आपले कुळदाची जिलेबी तयार आहे. कोणी शिंगोळे म्हणतात, कोणी जिलेबी म्हणतात. चला सगळ्यांनी गरम गरम कुळदाचे शिंगोळे खायला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कुळदाचे शिंगोळे कसे झाले. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माझी नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. सगळ्यांना बाय बाय.